एक परत तुम्हाला सांगतो, आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये अशा पद्धतीचे बॅनर लावून अगर कोणी कुठल्या पद्धतीचा संदेश देण्याचा प्रयत्न करत असेल, कोणालाही डिवचण्याचा प्रयत्न करत असेल, वातावरण खरा खराब करायचा प्रयत्न असेल करत असेल, तर परत एकदा तुम्हाला स्पष्ट सांगतो का हा तुमच्या का अब्बाचा पाकिस्तान नाही आहे. हे इथे महाराष्ट्रामध्ये आमच्या देवाभाऊंचं सरकार आहे. म्हणून अशा कुठलंही वातावरण खराब करण्याची कोण हिंमत करत असेल तर त्याला आमचे पोलीस खात्याच्या माध्यमातून जसाच तसं उत्तर भेटेल. तुम्हाला ही जी काय बॅनरबाजी करायची असेल तुम्ही पाकिस्तान इस्लामाबादमध्ये जा, कोणी थांबवणार नाही. पण महाराष्ट्रामध्ये वातावरण खराब झालं तर मग आमचं सरकार तुम्हाला काय सोडणार नाही, हे विचार करून बॅनर लावा. एक परत तुम्हाला सांगतो, आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये अशा पद्धतीचे बॅनर लावून अगर कोणी कुठल्या पद्धतीचा संदेश देण्याचा प्रयत्न करत असेल, कोणालाही डिवचण्याचा प्रयत्न करत असेल, वातावरण खरा खराब करायचा प्रयत्न असेल करत असेल, तर परत एकदा तुम्हाला स्पष्ट सांगतो का हा तुमच्या का अब्बाचा पाकिस्तान नाही आहे. हे इथे महाराष्ट्रामध्ये आमच्या देवाभाऊंचं सरकार आहे. म्हणून अशा कुठलंही वातावरण खराब करण्याची कोण हिंमत करत असेल तर त्याला आमचे पोलीस खात्याच्या माध्यमातून जसाच तसं उत्तर भेटेल. तुम्हाला ही जी काय बॅनरबाजी करायची असेल तुम्ही पाकिस्तान इस्लामाबादमध्ये जा, कोणी थांबवणार नाही. पण महाराष्ट्रामध्ये वातावरण खराब झालं तर मग आमचं सरकार तुम्हाला काय सोडणार नाही, हे विचार करून बॅनर लावा. बघा, जेव्हा जेव्हा मोदी साहेब, आमचे अमितभाई साहेब इथे आलेले आहेत तेव्हा तेव्हा महाराष्ट्राच्या विकासाला आणि सामान्य जनतेला मदतच झालेली आहे. म्हणून मोदी साहेब आणि अमितभाई साहेब अगर इथे येत असतील तर आपण स्वागतच करायला पाहिजे आणि निश्चित पद्धतीने महाराष्ट्राला कधीच म्हणजे नेहमीच ते भरभरून देतात ह्याचा परत एकदा अनुभव निश्चित पद्धतीने येईल.
उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद झाली आता, त्यांनी असं म्हटलंय की अजूनही चौदा कोटींची मदत शेतकऱ्यांना मिळालेली नाही. डबल इंजिन आहे, किती डबे लाग लागले याची कल्पना सुद्धा नाही असं म्हणतात.
आता स्वतःचे सगळे डबे निघालेले आहेत. हां, स्वतः डब्बा एकही डब्बा स्वतःच्या मागे राहिलेला नाही आहे. म्हणून त्यांनी दुसऱ्यांना इंजिन आणि डब्याच्या मागे बोलू नये. जी मदत करायची आमच्या महायुतीचं सरकार भरभरून करेल. आमचं देवाभाऊचं सरकार शेतकऱ्यांबरोबर ताकदीने उभं आहे हे येणाऱ्या कालावधीमध्ये दिसेल.
साहेब
लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर पुन्हा हल्ला झाला आहे. लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर पुन्हा हल्ला झाला आहे.
मला माहिती नाही.
साहेब, ज्या संभाव्य स्थानिक स्वराज्य निवडणुका आहेत त्यामध्ये काही ठिकाणी युती तर काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होईल अशा सूत्रांची माहिती काय सांगा?
बघा, शेवटी हे सगळे निर्णय वरिष्ठ पातळीवर होतील. प्रत्येकाची ताकद महायुतीचं सरकार म्हणून निश्चित पद्धतीने आहे. शेवटी प्रत्येक जिल्हानिहाय, शहरनिहाय ज्या पद्धतीने माहिती महायुतीच्या नेते मंडळीकडे जातील त्या त्या पद्धतीचे आदेश आमच्याकडे येतील.
काही भागामध्ये अगर भारतीय जनता पक्षाचे ताकदीने अगर तिथे उभे आहे, मग तिथे काय निर्णय घ्यायचा हे शेवटी वरिष्ठ पातळीवर जसा निर्णय घेतला आहे तेव्हा आम्हाला कळवण्यात येईल. शेवटी जे काही सरकार बसतील, जे काही सत्ता येईल ते महायुतीच्याच सगळ्याकडे येईल, एवढं विश्वासाने सांगतो.